नुकत्याच घडलेल्या बदलापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर सिल्लोड पोलीस स्टेशनच्या वतीनं शालेय विद्यार्थिनींना बॅड टच गुड टच विषयी मार्गदर्शन करण्यात येत असून सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथील जोगेश्वरी विद्यालय आणि मौलाना आझाद उर्दू शाळेतील विद्यार्थिनींना बॅड टच गुड टच विषयी पोलीस दादांनी मार्गदर्शन केलं. यावेळी शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. बदलापूर येथे झालेल्या 4 वर्षीय चिमुकल्या मुलींच्या अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर शाळेत आणि महाविद्यालयात शिक्षण घेत असलेल्या शालेय मुलींची सुरक्षा ऐरणीवर आली असून मुलींनी आपली सुरक्षा आपण कशी करावी यावर सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील विविध शाळांमध्ये जनजागृतीपर कार्यक्रम घेण्यात येत आहेत. छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथील जोगेश्वरी माध्यमिक विद्यालय आणि मौलाना आझाद उर्दू शाळेमध्ये बुधवारी शाळेच्या आवारात घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात पोलीस उपनिरीक्षक लहू घोडे आणि आमठाण बीट जमादार अनंत जोशी यांनी विद्यार्थिनींना बॅड टच गुड टच आणि समाजात घडणारे विविध घटनांबद्दल माहिती देऊन सतर्क केलं आणि निर्भया दामिनी पथकाबद्दल माहिती दिली. तसेच तरुण युवक आणि युवतींची फेसबुक किंवा इंस्टाग्रामच्या माध्यमातून कशाप्रकारे फसवणूक होते याबाबत माहिती देऊन काय उपाययोजना कराव्यात याविषयी सांगितलंय. तसेच मुलींना आत्मसुरक्षा करून स्वतःचा बचाव कसा करता येईल याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. तसेच पोलीस दादांनी विद्यार्थिनींशी संवाद साधून तुमच्या शाळेत किंवा शाळेबाहेर काही तक्रारी आहेत का याबाबत विचारपूस करून त्यांची मतं जाणून घेतली. विद्यार्थ्यांनी देखील याला चांगला प्रतिसाद दिला. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शंकर पारखे आणि साजिद देशमुख यांनी केलं, तर आभार जितेंद्र गायकवाड यांनी मानले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक शाहीर गायकवाड, शेख इब्राहिम, पर्यवेक्षक BS Mete, sarpanch Yasin Tadvi, तंटामुक्ती अध्यक्ष गुड्डू चाऊस, दत्ता जोशी आदींसह सर्व शाळेचे प्राध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी Ram Joshi, NTV news Marathi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar.